नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांचा वाढदिवस एस.व्ही. स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य भाग्यश्री चौधरी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी यांच्या वतीनं फाउंडर डे म्हणून साजरा करण्यात आला. विद्यालयाच्या पटांगणावर आयोजित डॉक्टर राजेश पाटील यांच्या वाढदिवसाप्रसंगी प्राचार्य भाग्यश्री चौधरी, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका मनीषा पाटील, शिक्षक आणि शिक्षकेतर वर्ग आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. यावेळी विद्यालयाच्या वतीनं बनवण्यात आलेल्या वाढदिवसाचा केक डॉक्टर राजेश पाटील आणि शाळेतील अन्य वाढदिवस असलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते कापण्यात आला. तर शाळेच्या वतीनं डॉक्टर राजेश पाटील यांना वाढदिवसाची भेट देण्यात आली. यावेळी शिरवणे विद्यालयातील शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांनी डॉक्टर राजेश पाटील यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Doctor Sir. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Doctor Sir. Happy birthday to you. एक युनिव्हर्सल एक गीत साहेबांसाठी. सागर में एक लहर उठी तेरे नाम की, सागर में एक लहर उठी तेरे नाम की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मा ज्ञान की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मा ज्ञान की, तुझको है आनंद में जाकर मिल जाना, तुझको है आनंद में जाकर मिल जाना, तू एक सुंदर धुन है इस संसार की, तू एक सुंदर धुन है इस संसार की. Say all of you loudly, happy birthday, happy birthday, happy birthday.
आज हा 18 सप्टेंबर आमचा फाउंडर डे म्हणून आमच्या साहेबांचा वाढदिवस आम्ही फाउंडर डे म्हणून सेलिब्रेट करत असतो. ॲक्च्युली जसं दीपावली जवळ आली की सगळा उत्साह असतो, अगदी त्याहीपेक्षा खूप जोरदार असा उत्साह आमच्या विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये असतो. कारण सर, आजपर्यंत साहेबांनी खूप काही केलेलं आहे. शिरवणे विद्यालय हे एक विद्यालय नाही, तर ही एक आमची फॅमिली आहे. म्हणजे इथं 100च्या वर आमचे शिक्षक आहे, 4000च्या वर विद्यार्थी आहेत. पण सर, असं वाटत नाही की आपण इथं शाळेमध्ये आलो आहे किंवा कुठेतरी जॉब करायला येतो आहे. एक आपलं घरासारखं वातावरण आमच्या साहेबांनी आम्हाला इथं निर्माण करून दिलेलं आहे.
असं म्हणतात ना की जिथं राजा जागी असेल तिथं प्रजा झोपूच शकत नाही. अगदी त्या पद्धतीने आमचे साहेब खूप जागरूक आहे, कारण इथं येणारा विद्यार्थी हा खूप गोरगरीब घराण्यातून येत असतो, तर त्यांना उत्तम शिक्षण देण्याचं, अगदी कमीत कमी फीमध्ये विदाऊट डोनेशन उत्तम शिक्षण देण्याचं, दर्जेदार शिक्षण देण्याचं कार्य आमच्या साहेबांच्या मार्फत होत असतं. वेळोवेळी ते आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि त्यामुळे आज आमचे विद्यार्थी खूप मोठमोठ्या स्तरावर, खूप मोठ्या पदावर गेलेले आहेत. आणि एक फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून एक ऋण फेडण्याचं हा आमचा हा एक दिवस असतो आणि आमचे विद्यार्थी त्यासाठी खूप उत्साही असतात.
विद्यार्थ्यांनी खूप छान प्रकारे शुभेच्छा दिल्या आहेत, ग्रीटिंगद्वारे दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. त्यांच्याविषयी विद्यार्थ्यांनी छानपैकी त्यांना बोधपर अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक विद्यार्थ्यांनी आपलं त्यांच्या भाषणातूनद्वारे विद्यार्थ्यांना सांगितलं त्यांच्या राजकारणाविषयी, त्यांच्या या समाजकारणाविषयी सगळ्या गोष्टी त्यांनी विद्यार्थ्यांनी मुलांना व्यवस्थितपणे सांगितल्या आहेत. आणि आमच्या शाळेच्या कर्मचाऱ्यांनीही खूप छानपैकी मेहनत घेतलेली आहे. आणि आजचा हा 18 सप्टेंबर दिवस कधी येईल आणि कधी हा उत्साहपूर्ण साजरा करू असा सगळ्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना आनंदाने अगदी भरून आलेला आणि खूप छान प्रकारे हा साजरा करण्यात आलेला आहे.
त्यांच्यासाठी म्हणजे मला एक शायरी म्हणावीशी वाटेल. एक सूर्य आहे अवनीवरचा, तेजस्वी तेज तयाच्या कल्पनांचा. एक सूर्य आहे अवनीवरचा, तेजस्वी तेज तयाच्या कल्पनांचा. विचारांचे किरण घसरता मनाच्या आत मनासवार व्यक्ती येते प्रकाशात. विचारांचे किरण घसरता मनाच्या आत मनासवार व्यक्ती येते प्रकाशात. प्रयत्नांच्या डोंगराला असतो कष्टाचा किनारा, प्रयत्नांच्या डोंगराला असतो कष्टाचा किनारा. अशा या व्यक्तिमत्वाला म्हणजेच डॉक्टर राजेश पाटील साहेबांना खरंच त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सरांमुळेच आज आम्ही इथे एवढं चांगलं शिक्षण घेऊ शकतो त्यांच्यामुळे. तर सरांमुळे आज आम्ही एवढे मोठे म्हणजे वक्तृत्व करतो, सरांमुळे सगळं आम्ही करतो. तर मी सरांना शुभेच्छा देईन की शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो ही शिवचरणी प्रार्थना. धन्यवाद.
सरांचं कार्य इतकं मोठं आहे की ते शब्दात सांगणं मला तरी शक्य नाही, पण थोडक्यात मी आता भाषणात सांगितलं तसं की शुभेच्छा तर मी देणारच आहे. सरांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा आणि असंच तुमचं कार्य पुढे चालत राहो ही शिवचरणी प्रार्थना. आणि ईश्वराकडे मी एवढंच मागते की त्यांना उत्तम आयुर आरोग्य लाभो आणि राष्ट्रनिर्माणाचे हे बहुमोल कार्य त्यांच्या हातून सदोदित घडत राहो.
आपल्या वाढदिवसानिमित्त शाळेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना डॉक्टर राजेश पाटील यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छांचा स्वीकार करत सर्वांचेच आभार मानले.
आज 18 सप्टेंबर हा माझा वाढदिवस आहे आणि याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक इथल्या रहिवाशांनी, कार्यकर्त्यांनी शुभेच्छा ह्या सकाळपासून देतच आहेत. आज आगळा वेगळा असा कार्यक्रम ह्या ठिकाणी आपल्या प्राचार्य चौधरी मॅडम आणि सर्व शिक्षक वर्गाने विद्यार्थ्यांच्या सहकार्याने ह्या ठिकाणी एक चांगला वाढदिवस साजरा करण्यासारखा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून देखील काही शुभेच्छा पत्रकं तयार करणं, वेगळ्या छोट्या छोट्या काही स्पर्धा आयोजित करणं, अशा पद्धतीच्या कार्यक्रम हे आपले वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या शाळेच्या वतीने ठेवलेले आहेत. दरवर्षी नको नको म्हणता म्हणता वाढदिवस हा मोठा करत गेलेत. आज हे आपण पाहत असाल तर स्वरूप फार मोठा आहे. सगळ्या विद्यार्थी आणि सगळे शिक्षक वर्ग, सगळे शिक्षकेतर कर्मचारी सगळ्यांची उपस्थिती ह्या ठिकाणी आहे आणि ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सगळ्यांनीच मला वाढदिवसाच्या सगळ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मलाही आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेला आहे, त्यांनी शुभेच्छा पत्रे लिहिलेली आहेत, अनेक विद्यार्थ्यांनी भाषणं केली, कशा पद्धतीने शाळा सुरू झाली, शाळेची वाटचाल कशी झाली. माझ्यासाठी ते जन्मदिवसापेक्षा ते महत्त्वाचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये मी पाहिलेलं एक स्वप्न होतं की ह्या ठिकाणी शाळा असावी आणि शाळेमध्ये अशा पद्धतीचं शिक्षण देता यावं की ज्याच्यामध्ये पालकांना आर्थिक परिस्थिती गरिबीची असेल तर त्यांचं शिक्षणापासून ते अडू नयेत, परंतु ते शिक्षण देत असताना त्याचे नीतिमूल्यांची जोपासना व्हावी, संस्कारमय त्यांना त्या ठिकाणी शिक्षण मिळावं, दर्जेदार शिक्षणाबरोबर ह्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अशा पद्धतीची माझी संकल्पना आज प्रत्यक्षात आमच्या सर्व शिक्षकांच्या मदतीने ह्या ठिकाणी सुरू आहे. हीच माझ्यासाठीचा आनंद आहे आणि मला वाढदिवसाच्या दिवशीची हीच मोठी शुभेच्छा आहे की शाळा जे ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं एक शिक्षणाचं आमचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी हा चांगला त्या ठिकाणी घडवला पाहिजे आणि घडवण्याचं काम ह्या शाळेमधून होतात. अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर किंवा अनेक विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये फार पुढे गेलेले आहेत. आम्हालाही त्याचा खूप आनंद आणि अभिमान आहे. आणि अशा ह्या शाळेच्या वास्तूविषयी जेव्हा एखादा कार्यक्रम होतो त्यावेळी स्वाभाविकच आहे, खूप मन देखील गहिवरतो, आनंद देखील वाटतो, अभिमान देखील वाटतो की हीच माझी शाळा जी 80 मुलांच्या माध्यमातून शाळा सुरू केली, आज हजारोच्या संख्येनं आमची ह्या ठिकाणी मुलं आहेत, शिक्षक देखील त्या ठिकाणी आहेत आणि हीच मला वाढदिवसाच्या दिवशी चांगली शुभेच्छा असं मी या ठिकाणी मानतो. पुन्हा एकदा शाळेच्या सगळ्या प्राचार्य मॅडम, त्याचबरोबर आमच्या सगळ्या पाटील मॅडम, सगळे शिक्षक वर्ग, सगळे विद्यार्थ्यांचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देईन, मनापासून मी त्यांचा आभार मानेन की अशा पद्धतीचा आगळा वेगळा असा ह्या ठिकाणी माझा वाढदिवस आपण साजरा केला. धन्यवाद. Thank you.
Cameraman Iqbal शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.